कळंगूट आणि हरमलमध्ये शॅक कर्मचाऱ्यांमुळं खुनाच्या घटना घडल्यानंतर इथले शॅक परप्रांतीयांना चालवण्यासाठी दिल्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. शॅक व्यावसायिकांमुळे गोव्याच्या पर्यटनाची बदनामी झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. यावर तोडगा काढण्यासाठी police आणि पर्यटन खात्याच्या बैठका सुरू झाल्या आहेत. या बैठका सुरू असतानाच अखिल goa SHACK मालक संघटनेनं राज्यातील पस्तीस टक्के शॅक हे परप्रांतीय चालवतात असा धक्कादायक खुलासा केला होता. तसंच या शॅकवाल्यांची माहिती संघटनेतर्फे सरकारला देण्याचं वचन देखील दिलं होतं. मात्र आता संघटनेनं यू टर्न घेत वेगळीच भूमिका मांडली आहे. पर्यटन खात्याच्या चुकीच्या धोरणांमुळे शॅक परप्रांतीयांना द्यावे लागतात असा दावा संघटनेचे अध्यक्ष मॅन्युअल कार्दोज यांनी केला आहे. समजून घेऊया नेमका विषय काय आहे. कळंगूट, कांदोळी, बागा आणि हरमल या बीचवर शॅकवाल्यांनी पर्यटकांसह स्थानिकांचे खून आणि हाणामाऱ्या केल्याची प्रकरणं समोर आल्यानंतर गोव्याच्या पर्यटनाची नकारात्मक प्रतिमा निर्माण झाली आहे. यावर तोडगा काढण्यासाठी police आणि पर्यटन खात्यानं शॅकचा विषय अत्यंत गांभीर्याने घेतला आहे. किती गोवेकरांनी आपले शॅक परप्रांतीयांना दिलेत याची झाडाझडती करण्याचा निर्णय पर्यटन खात्याने घेतला आहे. या बैठका सुरू असतानाच शॅक मालक संघटनेनं पर्यटन मंत्र्यांची भेट घेतली. त्यांनीही घडत असलेल्या घटना गंभीर असल्याचं मान्य केलं. तसंच या घटना परप्रांतीयांमुळे घडत असल्याचं स्पष्ट केलं. हे सांगत असतानाच राज्यातील पस्तीस टक्के शॅक हे परप्रांतीयांच्या हातात असल्याचा धक्कादायक खुलासा देखील संघटनेनं केला. कारण शॅक धोरणानुसार परवाना घेणाऱ्या गोवेकरांनाच तो शॅक चालवणं बंधनकारक करण्यात आलंय. पर्यटन खात्याच्या डोळ्यात धूळ फेकून आणि पर्यटन धोरणाला तिलांजली देऊन शॅक परप्रांतीयांना देणाऱ्या गोवेकरांची सविस्तर माहिती आम्हीच तुम्हाला देऊ असं वचन देखील संघटनेनं दिलं होतं. त्यामुळं पर्यटन मंत्र्यांनी देखील त्यांच्या या भूमिकेचं स्वागत केलं होतं. तसंच ज्यांना शॅक स्वतः चालवायचे नसतील त्यांनी ते सोडावेत, कारण अनेक गोवेकर हा व्यवसाय करण्यासाठी वाट बघतायत असं देखील मंत्री रोहन खंवटे यांनी स्पष्ट केलं होतं. या बैठका चालू असतानाच आता संघटनेनं वेगळा सूर आळवायला सुरुवात केली. त्यात पर्यटन खात्याचं धोरण चुकल्यामुळं परप्रांतीयांना शॅक चालवायला देण्याची नामुष्की गोवेकरांवर ओढवल्याचा युक्तिवाद संघटनेनं केला आहे. असे आहेत शॅक मालक संघटनेचे युक्तिवाद. दरवर्षी एक ऑक्टोबरपासून पर्यटन हंगाम सुरू होतो. त्यापूर्वी पर्यटन खात्याकडून व्यावसायिकांना शॅक घालण्यासाठी परवानगी दिली जाते. अशा प्रकारे पूर्वी दरवर्षी शॅक परवाने खात्याकडून दिले जात होते. मात्र दोन हजार तेवीसमध्ये नवीन पर्यटन धोरण लागू करण्यात आलं. त्यात दर वर्षाला परत परत परवाने घेण्याची पद्धत बंद करण्यात आली. त्याऐवजी तीन वर्षांसाठी परवाने देण्याची नवीन पद्धत सुरू करण्यात आली. याचाच हा दुष्परिणाम आहे. आधीच्या पद्धतीत केवळ एकाच वर्षाचा परवाना दिला जायचा. या एकाच वर्षात अपेक्षित नफा मिळायचा नाही. हे माहीत झाल्यानंतर परप्रांतीय हा व्यवसाय करायला तयार नव्हते. पण तीन वर्षात चांगला नफा मिळत असल्याचं समजल्यानंतर परप्रांतीयांनी यात शिरकाव केला आहे.
काही समुद्र किनाऱ्यांवर पंधरा ते वीस शॅक असतात, मात्र तिथं पर्यटक नसल्यानं फायदा होत नाही. त्यामुळं वर्षाला एक लाखाचा परवाना शुल्क कसा भरायचा हा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहतो. अशावेळी जर बाहेरील व्यक्ती त्यांना पाच लाख रुपये देत असेल तर गोवेकर त्या आमिषाला बळी पडतात. त्यामुळं ज्या शॅक परिसरात ग्राहकांची संख्या कमी आहे तिथल्या परवाना शुल्कात कपात करणं गरजेचं आहे. शॅक मालक संघटनेचे हे दोन्ही युक्तिवाद बघितल्यानंतर पस्तीस टक्के गोवेकरांनी परप्रांतीयांना शॅक चालवायला दिलेत याला जबाबदार पर्यटन खातेच असल्याचं स्पष्ट होतंय. हेच परप्रांतीय पर्यटकांसह स्थानिकांचाही जीव घेताना मागं पुढं बघत नाहीत. आता हा गुंता कसा सुटणार यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.